निवडणुकांच्या फार पूर्वीच अशा प्रकारचे भाकीतं व्यक्त करणे चुकीचं आहे. शेवटी निवडणुका हा वैचारिक जो लढाई आहे आणि वैचारिक भूमिका मांडण्याचा विषय असतो आणि जनतेने दिलेला जो कौल आहे तो स्वीकारायचा असतो. मात्र आता निवडणुकांच्या आधीच भारतीय जनता पक्ष हा डिंडोरा पिटत चाललेला आहे, तर दुसरीकडे निवडणूक आयोगाचा देखील मोठा घोळ हा त्यांनी घातलेला आहे आणि त्यातून मतचोरीसारखे प्रकरणं होत आहेत. तर तिसरीकडे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टातही काही पिटिशन सुरू आहेत. त्यामुळे आगे आगे देखो क्या होता है.
Congress ला सोबत घेण्याची संदर्भात आणि महाविकास आघाडी करण्यासंदर्भात चर्चा झाली. ठाकरेचं मत आहे की बा जर फाटाफूट झाली तर दोघांनाही तोटा होईल असं.
या संदर्भात एकदा निवडणुका लागू द्या. आरक्षण निघालेले आहेत, आम्ही सर्वांनी अर्ज मागितलेले आहेत, आम्ही चाचपणी त्याची सर्वजण करत आहोत. आता ज्याला एवढा पीळ देण्याची या मुद्द्याला काही आवश्यकता नाही.
काल दोनशे एकवीस लोकांनी ते Congress सोडण्याचा प्रयत्न झाला किंवा ते तुमच्याकडं हे पाठवले त्यांनी राजीनामे, त्या संदर्भात आपली काय मनधरणी झाली का तालुक्यात?
नाही नाही, मी काल परवा नागपूरला होतो. काल सकाळपर्यंत मी नागपूर मुक्कामीच होतो. मला असं कुठलंही शिष्टमंडळ आणि कुठलेही लोक भेटले नाही आणि ही जी माहिती आहे ही माध्यमातून आणि काही इतरत्र ठिकाणून ही कळते. मात्र असे कोणतेही राजीनामे मिळालेले नाही आणि अशी कोणतीही फूट झाल्याचे निदर्शनास आले नाही.
गेल्या काही दिवसापासून वंचित आणि Congress ची जी आघाडी होती किंवा युती होती ती तुटल्याचं चर्चा सुरू होती. मात्र आता काल जेव्हा काही नगराध्यक्ष नगरसेवकांनी अर्ज मागे घेतले उमेदवारांनी, कुठेतरी एकत्रित दिलजमाई झाली. आता
कार्यकर्त्यांची आणि भारतातल्या संविधानवादी नागरिकांची मोठी इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडी आणि Congress सोबत आली पाहिजे आणि त्याचा आदर करण्याचा प्रयत्न हा Congress च्या माध्यमातून आम्ही करत आहोत. या स्थानिक पातळीवर जे झालेले विड्रॉल आणि ते सर्व असतील या संदर्भामध्ये जिल्हा पातळीवर काय चर्चा झाली याची मला कल्पना नाही. मात्र कुठे ना कुठे आता एकत्र येणं ही काळाची गरज आहे आणि अशा संदर्भात जे निर्णय घेतले जातील त्याचं मी हार्दिक स्वरूपात स्वागत करेन.
बाबत राज्यपालांनी राष्ट्रपतींना वेळेचं बंधन नाही.
वास्तविक पाहता हा एक डिबेटेबल अशा प्रकारचं असणारं हे स्वरूप आहे. त्यांना मंजुरातीचा अधिकार आहे, नकारण्याचा अधिकार आहे. मात्र राज्यपालांची जी व्यवस्थेतलं आपलं स्थान आहे, राज्यपाल हे आता राजकीय भूमिकेतून हे वागत चाललेले आहेत असं अलीकडच्या काळात दिसायला लागलं आहे. पूर्वी जे त्यांचं विशेष योगदान आहे, पद्मश्री पद्मविभूषणसारखं संशोधनामध्ये कार्य आहे, साहित्यात कार्य आहे, त्यांनी कोणत्याही पक्षाचं न राहता एक देशाला योगदान दिलेलं आहे. अशा सर्वांना राज्यपाल करण्याची एक प्रथा मोठ्या प्रमाणावर होती. अलीकडच्या काळातून संघदक्ष आणि राजकारणाकडे लक्ष या भूमिकेतून राज्यपालांच्या नियुक्ती होत असल्यामुळे हा देखील या सगळ्या चर्चेचा एक आशय आहे. त्यामुळे ताबडतोबीनं मंजुरात दिली पाहिजे अशी सध्याची राजकीय परिस्थिती आहे.
दादा, ठाकरे बंधूसोबतच्या युतीबाबत शरद पवार सकारात्मक असल्याचं दिसते. जे Congress ने शिष्टमंडळाची भेट घेतली त्यामध्ये त्यांनी पवारांनी इच्छा व्यक्त केली की मनपा निवडणुकीत ठाकरे बंधूंना सोबत घ्यावं म्हणून.
मी त्या शिष्टमंडळाचा भाग नव्हतो, मात्र एकंदरीत राजकीय परिस्थितीचं विश्लेषण करत असताना त्यांनी जर काही त्या ठिकाणी सुतोवाच केला असेल तर तो त्यांचा असणारा अधिकार आहे. मात्र या संदर्भात मी आपल्याला वारंवार सांगितल्यानुसार स्थानिक पातळीवर सर्व निर्णय होणार आहेत.
शरद पवार असे म्हणतात की महाविकास आघाडी म्हणून आपण मनपा एकत्रित लढली पाहिजे, कारण की जो मोर्चा काढलाय मतचोरीच्या संदर्भात त्यावेळेला एकत्र आलो, मग आता यावेळेस काय एकत्र असा सुद्धा प्रश्न आहे.
त्यांची जी सूचना असेल त्या अनुषंगाने इंडिया अलायन्स जरूर त्यावर निर्णय घेईल. मात्र मुंबईचा मतचोरीच्या अनुषंगाने झालेले जे सर्व मोर्चे आणि निषेधात्मक जे कार्यक्रम होते हे सर्व पक्षीय होते. म्हणजे या मोर्चाचं निमंत्रण हे थेट भारतीय जनता पक्षापर्यंत सर्वांना देण्यात आलं होतं. त्यामुळे तो मविआनं काढलेला किंवा इंडिया अलायन्स काढलेला मोर्चा असं नव्हतं, तर तो एक राजकीय सर्व पक्षांनी एकत्रित येऊन फ्री अँड फेअर इलेक्शन व्हावेत ही भूमिका मांडण्याचा प्रयत्न त्या मोर्चातून झाला होता.
लाडकी बहीण योजना ज्यावेळेला सुरू झाली त्यावेळेला अनेक शासकीय कर्मचाऱ्यांनी त्याचा लाभ घेतला. मात्र आता के वाय सी नंतर सत्य समोर येते की शासकीय कर्मचाऱ्यांनी त्याचा लाभ घेतला. कसं पाहता तुम्ही या सगळ्या गोष्टी?
बोगस योजना राबवली असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. केवळ मतांच्या अनुषंगानं प्रलोभन देण्याच्यासाठी करिताचे प्रयत्न झाले आहेत. या सर्व अर्ज अर्ज मंजूर करणाऱ्यांना कोणची कारवाई आता सरकार करते बघणं औचित्याचं ठरणार आहे. कारण सरकारने एकीकडे पैसे दिले आहेत तर दुसरीकडे ते लाभार्थीच नसल्याचं सिद्ध झालं आहे. मग एवढी काय घाई होती? त्यांनी छाननी करून या सर्व गोष्टी करायला पाहिजे होते. त्या विभागाचे मंत्री आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या पगारातून ही रक्कम जी आहे ती कपात झाली पाहिजे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.